दोन सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळून त्यांच्याकडून 4,10,000 रुपयांचा मुद्देमाल फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकानं हस्तगत केला.
फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडील डीबी पथकानं दोन सराईत गुन्हेगारांना अटक करून त्यांच्याकडून सुमारे 4,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. यात सोनसाखळी हिसकावणारा परजिल्ह्यातील मोकामधील सराईत गुन्हेगार दीपक परशुराम माळी, वय वर्ष 25, राहणार केशवनगर, मुंढवा, पुणे आणि बाबू खाजप्पा मुंगळे, वय वर्ष 29, राहणार राजीव गांधीनगर, शांतीनगर रोड, नई जिंदगी, सोलापूर या दोघांचा समावेश आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे, दुय्यम पोलीस निरीक्षक विकास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक Shankar Dhaygude, police head constable Ajay Padvi, Pravin Sunge, police Naik Shivanand Bhimde, Ayaz Bagalkote, police constable Krishna Badure, Amol Kharatmal, Vinodkumar Pujari, Vinod Bhatkar, Shashikant Darade, Dnyaneshwar Gaikwad, Arjun Gaikwad, Sachin Kumar Lavate, Tausif Shaikh, Nitin More, Ajay Chavan, Pankaj Ghadge, Sudhakar Mane, Atish Patil यांनी केली.